नमस्कार, मी Rajshree तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. आणि आज गुड मॉर्निंग, सकाळ झाली आहे आणि मी आज सकाळपासूनच शूट करणार आहे, कारण काय झालं, रोज असे डायरेक्टली व्हिडिओ टाकते आणि तुम्हाला सांगते, पण आज आज करणार आहे. तर लोक उठलो वगैरे, आज काय यांना टिफिन नाही दिला, हे गेले. चहा आणि बिस्किट दिलं होतं त्यांना, कारण उशीर झाला उठण्यासाठीच, कारण नेट काल ते त्र्यंबकेश्वरला गेले होते आणि रात्री नऊ नऊ दहाला आले. मग खो खूप म्हणजे बाईकवर गेले होते, खूप थकले, त्यामुळे त्यांनी आज उठलेच नाही सकाळी. आणि मी चारला उठले, पण परत झोपली, थंडी खूप वाजत होती, थंडी परत झोपली. आणि त्यानंतर त्यांना लिंबू पाणी वगैरे दिलं, नाश्ता वगैरे दिला, काजू बदाम हे पॅक करून दिले बॅगमध्ये, टिफिनमध्ये, म्हणजे टाईम मिळाला तर खातील. खारीक वगैरे कसं थंडी आहे ना, तर थंडीमध्ये खाणं ते गरजेचं आहे, कधीही टाईम मिळाला तर खातील. त्यानंतर मग ते गेले कामाला. त्यानंतर मग आम्ही माझं आवरून घेतलं, भाजी वगैरे करून घेतली. म्हणजे आज मी कडधान्य केलं आहे, वाटाणे वाटाणे चणे वगैरे मिक्स, सगळे वाटाणे आहेत, काळ्या काळे काळे बिळे सगळं असं, म्हणजे ना त्याच्यात ना मलाच कळत नाही कोणते कोणते वाटाणे आहेत, काळे वाटाणे, हिरवे वाटाणे, अजून एक वाटाणे आहेत ना पिवळे, ते दोन दोन चार आहेत, म्हणजे असे प्रकार आहेत. आणि चणे देखील आहेत त्याच्यात. तसं तसं कडधान्य बनवलं आहे, सुकं आणि पातळ देखील. माझं कसं कडधान्य म्हटलं की मी सुकं आणि कालवण आणि ग्रेव्ही म्हणजे ना मिसळ देखील बनवते त्याचं, म्हणजे संध्याकाळी टेन्शन नाही. आणि अशा प्रकारे करते, मला दोन्ही लागतात, कारण माझ्या पोटात खूप दुखतं कडधान्य खाऊन. त्यानंतर मग भाजी झाले दोन्ही पण, आणि आता मी नाश्ता करायला घेतला आहे. चपाती करायची आहे, चपाती करून घेणार आहे. रोज विष्णू गेला आहे. आता एक तुम्हाला क खरं सांगायला गेलं तर डुगू इथे नाश्ता करतोय बघा. डुगू इथे चहा चहा म्हणजे चहा पाणी चालू आहे त्याचं, आणि शेव खातो तो, त्याला बारीक शेव खूप आवडते, पप्पाने आणली त्याच्या. आणि त्यानंतर यांनी प्रसाद वगैरे आणलं होतं, पण माझ्या पोटात दुखत आहे समजून घ्या, त्यामुळे मी त्यांना म्हटलं जाऊन डायरेक्टली आईंना देऊन टाका तो, आपल्याला नको म्हणून. आणि आता ते गेले, त्यानंतर मग मी सगळं घर वगैरे सगळं आवरून घेतलं आहे. आणि आता काय झालं आहे, रोजिष्णूला आज नाश्ता दिला नाही, कारण तो उठला लेट, उठला ते उठला आणि आवरतच नव्हता सर, म्हणजे पटपट पटपट करतच नव्हता, मोरीतच जाऊन बसत होता, म्हणून त्याला शिक्षा आज दिली. आज त्याला नाश्ता दिला नाही सकाळपासून. तो तरीही तो काय रागवला नाही, काय नाही, नाहीतर प्रत्येक वेळेस बोलतो की मम्मी मला का दिलं नाही, मम्मी मला का दिलं नाही. पण आता त्यांनी काय म्हटलं नाही, आणि मी पण म्हटलं एक दिवस बघूयात, तर नंतर ट्युशनमधून आल्यावर बाराला येईन तो. आता एवढ्यात गेलाय, दहा दहा साडे दहा वाजून गेले, ट्युशन दहाचा असतो आणि तो साडे दहाला गेलाय.
सव्वा दहा काहीतरी झाले होते, पण गेला लेट झाला म्हणून त्याला शिक्षा दिली आहे. त्याला लेट नाश्ता करा. आता आपल्याला देखील खाऊशी वाटत नाही, पण काय करायचं, मुलांना कळणं गरजेचं आहे. किती वेळ सांगते, रोज सांगते त्याला की रोज विष्णू नको असं टाइमपास करू, पण तो करतो. आणि तसंच काहीतरी झालं आज. आणि त्याला मी म्हटलं जा बाबा, गेला तो आणि वाईट वाटते, पण जाऊ दे आता मुलांना आपण नाही हे करणार तर काय, आता दुसरीकडे टेन्शन त्यांना येईन, त्यापेक्षा ना का आपण सांगितलेलं बरं, माहिती पडायला पाहिजे. तर मग बघा मी नाश्त्यामध्ये काय घेतलं आहे.
मम्मा माझं
हां, दाखवलं ना तुझं. इथे मी कुरमुरे घेतले आहेत, म्हणजे ना थोडीशी आजची भाजी देखील त्याच्यामध्ये टाकली आहे. आणि असंच प्रकारे सगळं असं भेळ बनवली. डुग्गू तर खाणार आहे ॲज युज्युअल. चहा बिस्किट, चहा देखील घेतला. आता मला ना पटपट आवरायचं आहे आणि बघू आज काय शेअर करू तुमच्याशी, खा कारण कालचा ब्लॉग पूर्ण कालचा शेअर करायचा आहे. कालचा शेअर करणार आहे मी, येईन तो ब्लॉग, कारण मी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी अशी टाकते ना. तर आज आहे, आज कोणता वार आहे रे? सोमवार आहे. आणि सोमवारचा सोमवारचा ब्लॉग मंगळवारी येतो आणि शनिवारचा ब्लॉग रविवारचा ब्लॉग सोमवारी येतो, असं काहीतरी असतं माझं, तेच आहे. आणि आजकाल काय एवढं म्हणजे ना मी म्हटले होते तुम्हाला, पण ते अंड्याची रेसिपी काय दिली नाही, म्हटलं सिम्पल आहे म्हणून.
मम्मा तुझा ब्लॉग तर ब्लॉग येतो, तुझा ब्लॉग तर ब्लॉग येतो.
तर आता गो गेला रोज विष्णू, मन काय लागत नाही, पण आता येईन तो, तो आला की जेवण वगैरे बनवून ठेवेल, त्याला चारते मी. आपल्याला पण म्हणजे चारते कसं, त्याला चारलं ना मग तो खातो आणि आपल्याला पण मग काय वाटणार नाही की हा की त्याला तुम्हाला परत भेटते मी थोड्या वेळाने.
चला आता दिलं नाही.
आता बघू काय शेअर करायचं ते, चला.
त्यानंतर मी रोचिष्णूला सोडण्यासाठी गेले होते. हा खूप वर्ष झाला हा ड्रेस आहे. आणि दुपार झाली होती, म्हणजे ना एक बारा एक बारा साडेबाराला रोचिष्णू जातो. आणि इथे माझे पिंपल्स मी पाहत होते, पिंपल्स तर नाही पण काळे डाग आले आहेत. कल्याणला खूप जरा ऊन आहे म्हणून तिकडे. आणि संध्याकाळी आम्ही कॉफी घेतली सगळ्यांसाठी. मी कॉफीच बनवली होती. मलाई मलाईची कॉफी खूप आवडते. आणि कोण कोण माझ्यासारखं आहे ज्यांना कॉफी मलाई आवडते, म्हणजे चहामध्ये मलाई, कॉफीमध्ये मलाई, दुधात पण. आणि हे मी हेअर एक्सटेन्शन बघा, मी एक हेअर्ससाठी आणला आहे. तर तुम्हाला काय फरक जाणवतो का नक्की सांगा मला. तर हे अशा प्रकारे आहे. तर हे हेअर एक्सटेन्शन लावलं होतं, खूप छान मिळालं आहे मला. आणि त्यानंतर जर तुम्हाला हवं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला लिंक पाठवेल. फ्लिपकार्टवरून घेतलं आहे हे. चला, आणि त्यानंतर मग अशा प्रकारे ते केस दिसत होते. मी तर खूप हॅपी होते. बघू नेक्स्ट व्हिडिओमध्ये कशा तरी मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करेन. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हे छानपैकी लावून तुम्हाला छान असा मेकअप करून दाखवेल. तर चला आता आपण पुढे वळूया. त्यानंतर मी संध्याकाळी बनवलं होता भात, फक्त भात बनवला होता. दुपारची भाजी होती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चण्यांची आणि ती वरची भाजी फेकण्यासाठी. तर इथे मी मिरची पावडर, हळद आणि तूप घेतलं आहे, कोथिंबीर घेतली. अशा प्रकारे पराठे बनवले होते चपातीचे, खूप सुंदर लागतात. म्हणजे तुम्ही नुसते जरी खाल्ले तरी छान, आणि जर तुमच्याकडे बटर असेल तर बटर देखील खाऊ शकतो. तर पप्पा आले तेवढे त्यांनी आणलं होतं इडली आणि छान अशी सॉफ्ट इडली मिळाली. मग आम्ही देखील जेवण वगैरे करायला घेतलेलं, तेव्हाच ते आले, मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. तर हाच होता साधा आणि सिंपल असा व्लॉग. नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूयात, तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा. Thank you for watching. Bye.